Bahinabai Choudhary यांच्या काव्यरचनेतील आजची ही ओवी. घरी दाटला धुकय कसा हाटता हाटेना, घरी दाटला धुकय कसा हाटता हाटेना, माझे डोये झाले लाल चुल्हा पेटता पेटेना, माझे डोये झाले लाल चुल्हा पेटता पेटेना. चुल्हा किती फुका फुका, चुल्हा किती फुका फुका, लागल्या रे घरामंदी अवघ्याले भुका भुका, लागल्या रे घरामंदी अवघ्याले भुका भुका. आता सापडेना हाती कुठे फुकणी बी मेली, आता सापडेना हाती कुठे फुकणी बी मेली, कुठे पटव करीन नुरी पैसन गेली, कुठे पटव करीन नुरी पैसन गेली. आता गेल्या सरी सनी पेटी मंदल्या आकाड्या, आता गेल्या सरी सनी पेटी मंदल्या आकाड्या, सर्व्या गेल्या बई सनी घरामंदल्या संकाड्या, सर्व्या गेल्या बई सनी घरामंदल्या संकाड्या. पेट पेट दुःख येला किती घेसी माझा जीव, पेट पेट दुःख येला किती घेसी माझा जीव, अरे इस्तवाच्या धन्या कसं आलं तुले हिव, अरे इस्तवाच्या धन्या कसं आलं तुले हिव. तशी खांबाशी फुकणी सापडली सापडली, तशी खांबाशी फुकणी सापडली सापडली, फुकी फुकी सनी आग पाखडली पाखडली, फुकी फुकी सनी आग पाखडली पाखडली. अरे फुकणी फुकता इस्तो वाजे तड तड, अरे फुकणी फुकता इस्तो वाजे तड तड, तवा धगला धगला चुल्हा कसा धड धड, तवा धगला धगला चुल्हा कसा धड धड. मंग टाकला उसासा थोडा घेतला इसावा, मंग टाकला उसासा थोडा घेतला इसावा, एकंदाचा आदयला झट चुल्यावर तावा, एकंदाचा आदयला झट चुल्यावर तावा. आता रांधते भाकर चुल्यावर ताजी ताजी, आता रांधते भाकर चुल्यावर ताजी ताजी, मांगे शिजे वजे वजे मंग चुलीवर भाजी, मांगे शिजे वजे वजे मंग चुलीवर भाजी. खूप रांधल्या भाकरी दुरडी गेली भरी सनी, खूप रांधल्या भाकरी दुरडी गेली भरी सनी, मंग हात धोई सनी इस्तवावर पडे पाणी, मंग हात धोई सनी इस्तवावर पडे पाणी. इस्तवावर पडे पाणी आली वाफ हात लासे, इस्तवावर पडे पाणी आली वाफ हात लासे, तवा उचलता तावा कसा खदखदा हासे, तवा उचलता तावा कसा खदखदा हासे.
बहिणाबाईंची ही kavita ग्रामीण जीवनातील स्त्रीच्या ज्या रोजच्या कामं आहेत त्यांच्यावर आधारित आहे. ग्रामीण भागातील स्त्री हिला सकाळी उठल्याबरोबर चुलीचं दर्शन घ्यावं लागतं. म्हणजेच काय, तर पाणी तापवण्यापासून चूल पेटवण्याचं काम तिचं चालू होतं. सुरुवातीला ज्यावेळेस आपण चूल पेटवतो ती लवकर पेटत नाही आणि त्या अनुभवाचं चित्रण बहिणाबाईंनी या आपल्या काव्यरचनेत केलेलं आहे. प्रतिभाशक्ती ही दैवी देणगी असते याची प्रचिती आपल्याला बहिणाबाईंच्या काव्यातून येते. बहिणाबाईंची kavita म्हणजे उत्तम विचारधनच. जीवनाचं तत्वज्ञान त्यांनी अत्यंत सहज सोप्या भाषेत मांडलेलं आहे. बहिणाबाईंची गाणी या पुस्तकात त्यांच्या अनेक kavita या संग्रहित केलेल्या आहेत. त्यातूनच कशाले काय म्हणूनही ही एक kavita. साध्या साध्या उदाहरणांच्या माध्यमांच्या द्वारे जीवनाचं वास्तव दर्शन बहिणाबाई या आपल्याला आपल्या कवितेच्या माध्यमातून घडवीत असतात. बहिणाबाईंच्या बोलीभाषेत शेतकरी जीवनाचे दर्शन आपल्याला घडत असते. कल्पनेची भरारी व विचारांची सखोलता या दोन गोष्टींचा प्रत्यय आपल्याला बहिणाबाईंच्या कवितेतून येत असतो. कशाले काय म्हणूनही या कवितेच्या माध्यमातून बहिणाबाईंनी आदर्श मनुष्याची लक्षणं आपल्याला सांगितली आहेत. ती सांगताना तिने ग्रामीण जीवनातील विविध कल्पनांचा किती समर्पक उपयोग करून घेतला आहे ते आपण पाहूया. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणूनही, त्याले बोंड म्हणूनही, हरी नामही ना बोले त्याले तोंड म्हणूनही, त्याले तोंड म्हणूनही, बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणूनही, त्याले बोंड म्हणूनही, हरी नामही ना बोले त्याले तोंड म्हणूनही, त्याले तोंड म्हणूनही, नाही वाऱ्याने हालल त्याले पान म्हणूनही, नाही वाऱ्याने हालल त्याले पान म्हणूनही, नाही ऐके हरी नाम त्याले कान म्हणूनही, नाही ऐके हरी नाम त्याले कान म्हणूनही, पाटा येहेरी वाचून त्याले मया म्हणूनही, पाटा येहेरी वाचून त्याले मया म्हणूनही, नाही देवाचं दर्शन त्याले डोया म्हणूनही, नाही देवाचं दर्शन त्याले डोया म्हणूनही.
ज्याच्या मंदी नाही पाणी त्याले हाय म्हणू नाही. ज्याच्या मंदी नाही पाणी त्याले हाय म्हणू नाही. धावा ऐकून आळला त्याले पाय म्हणू नाही. धावा ऐकून आळला त्याले पाय म्हणू नाही. येरीतून ये रीती तिले मोठ म्हणू नाही. येरीतून ये रीती तिले मोठ म्हणू नाही. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नाही. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नाही. नाही वळखला कान्हा तिले गाय म्हणू नाही. नाही वळखला कान्हा तिले गाय म्हणू नाही. जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नाही. जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नाही. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नाही. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नाही. इके पोटच्या पोरीले त्याले बाप म्हणू नाही. इके पोटच्या पोरीले त्याले बाप म्हणू नाही. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नाही. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नाही. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नाही. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नाही. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नाही. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नाही. जन्म दात्याले भोवला त्याले लेक म्हणू नाही. जन्म दात्याले भोवला त्याले लेक म्हणू नाही. ज्याच्या मंदी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नाही. ज्याच्या मंदी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नाही. ज्याच्या मंदी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नाही. ज्याच्या मंदी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नाही.
खानदेशातील निसर्गकन्या आणि त्यांचं काव्य म्हणजे बावनकशी सोनं. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या काव्यांवर PhD मुलं करतात. इतकं त्यांचं काव्य हे त्या निरक्षर असून सुद्धा मोलाचं आहे. ज्या काळात मुंबई पुण्याबाहेर किंवा महाराष्ट्रात अन्यत्र कुठल्याच शहरात छापखाने हे जवळजवळ नव्हते, त्या काळात 1880मध्ये नारायण नरसिंह फळणीस, मराठी साहित्यात ज्यांची नाना फळणीस म्हणून नोंद आहे, यांनी जळगावात नवा छापखाना सुरू करण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी जर्मनी, लंडन इथून त्यांनी यंत्रसामग्री मागवली. स्टीम छपाई यंत्र जर्मनीहून आणलं आणि जळगावमध्ये बापजी स्टीम प्रिंटिंग प्रेस सुरू केली. या प्रेसमधून 1897 पासून पुढे काव्यरत्नावली हे केवळ कवितेला वाहिलेलं मासिक बाहेर पडलं. नाना फडणीसांनी खपाची, आर्थिक नुकसानीची तमा न बाळगता या मासिकातून मराठीत नव्याने लिहिल्या जाऊ लागलेल्या कवितांचा प्रसार सातत्याने अर्धशतकभर केला. बहिणाबाई या निरक्षर होत्या, परंतु आपल्यासारख्या सुशिक्षित माणसाचं मूल्यमापन कदाचित त्यांनी आधीच करून टाकलं होतं. शब्द छापली की कोरा कागदही शहाणा होतो, पण तो कागद वाचूनही माणूस मात्र येडजाणाच राहतो. ममई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, ममई बाजारा वाटे चाले धडाड दणाणा, असा जय गावामंदी नानाजीचा छापखाना, असा जय गावामंदी नानाजीचा छापखाना. नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुठ्ठे, नानाजीचा छापखाना त्यात मोठे मोठे पुठ्ठे, तसे शाईचे दराम आन कागदाचे गठ्ठे, तसे शाईचे दराम आन कागदाचे गठ्ठे. किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, किती शिशाच्या चिमट्या ठसे काढले त्यावर, कसे निंगती कागद छापीसनी भर भर, कसे निंगती कागद छापीसनी भर भर. चाले छाप्याचं यंतर जीव आठे विरमतो, चाले छाप्याचं यंतर जीव आठे विरमतो, टाकीसनी रे मंतर जसा भगत घुमतो, टाकीसनी रे मंतर जसा भगत घुमतो. माणसापरी माणूस राहतो रे येड जाणा, माणसापरी माणूस राहतो रे येड जाणा, अरे होतो छापीसणी कोरा कागद शहाणा, अरे होतो छापीसणी कोरा कागद शहाणा. बहिणाबाईंच्या kavita जर आपल्याला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलवर बहिणाबाईंच्या kavita या उपलब्ध आहेत. नक्कीच एक वेळ अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खानदेशातील निसर्गकन्या बहिणाबाईंचं काव्य हे आपण ज्या पद्धतीनं आपल्या बालपणात शाळेत अनुभवलं त्या पद्धतीनं आपल्या येणाऱ्या पिढीने सुद्धा अनुभवावं, त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.